गोष्टीसाठी निर्माण झालाय. वैभव.
निश्चितच सर, पण आता ज्या प्रकारे तुम्ही सुद्धा उल्लेख केला, तुम्ही सुद्धा सांगितलं की तीन बेंचचा मुद्दा वेगळा आहे, मात्र ओबीसी ज्यावेळेला आरक्षण, राजकीय आरक्षणाची मर्यादा ओलांडली त्यावेळेला सुरुवातीला चर्चा होती की पूर्णच मग जर पुन्हा एकदा रिफॉर्मिंग म्हणजे या ओबीसी राजकीय आरक्षणाचं रिफॉर्मिंग करायचं झालं तर मग निवडणुका लांबतील का? तर आता सध्या पाहतोय की निवडणुका कोणत्याही प्रकारे स्थगिती नाहीये, निवडणुकांचा कार्यक्रम जसाच तसा ठेवण्यात आलेला आहे, तो कार्यक्रम जसा सुरू आहे तसा होईलच. मात्र निकालाची सुद्धा, निकालामध्ये काय येईल हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय की मुद्दा तोच राहतोय की जर अंतिम निकाल येणार असेल तर त्याच्यामध्ये ओबीसी राजकीय आरक्षणाचं रिफॉर्मिंग होऊ शकतं, हा मुद्दा असू शकतो का?
नाही, कसं आहे माहिती का, हे सगळे विषय वेगवेगळे आहेत वैभव. पहिली गोष्ट म्हणजे समजून घेतली पाहिजे की ओबीसी आरक्षणाचा मुद्दा वेगळा आहे, त्याच्यापेक्षा लार्जर मुद्दा कुठला आहे सर्वोच्च न्यायालयापुढे आता, तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकांचं रिप्रेझेंटेशन जे 2020 पासून वेगवेगळ्या ठिकाणी कमी कमी होत गेले, म्हणजे जिथे जिथे इलेक्शन झाले नाहीत, काही ठिकाणी ती मर्यादा, काही ठिकाणी कार्यक्रम हे संपला होता, कालावधी संपला होता 2020 मध्ये, काही ठिकाणी तर 2018 19 ला वगैरे पण संपलेला आहे. पण 2020 जर का आपण पकडलं, कारण त्यावेळेला कोविड आला होता, तर कोविड आणि त्यानंतरच्या एक एक घटना घडामोडी जशा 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 घडत गेल्या तसं तसं तिथं कुणी स्थानिक प्रतिनिधीच नाहीयेत, म्हणजे नगरसेवक नाहीयेत, जिल्हा परिषदेमध्ये सदस्य नाहीयेत. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयासमोरचा सर्वात मोठा प्रश्न हा आहे की ते झालं पाहिजे, कारण लोकांचे प्रतिनिधी हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गेले पाहिजे. आता रिझर्वेशन हा त्याच्याशी जोडलेला दुसरा मुद्दा आहे. तर रिझर्वेशनचा मुद्दा सगळीकडे आहे का वैभव? तर सगळीकडे अजिबात नाहीये तो मुद्दा. 50%ची कालमर्यादा किंवा जी मर्यादा आखून दिलेली 50%ची सर्वोच्च न्यायालयाने, ती काय सगळ्याच महापालिकांमध्ये, सगळ्याच जिल्हा परिषदांमध्ये, सगळ्याच पंचायत समित्यांमध्ये ओलांडली जाते का? तर तसं नाहीये. जिथं ओलांडली जातच नाहीये तिथला काही प्रश्नच येत नाही ना. जिथं 50%च्या आतच आरक्षण राहते, म्हणजे ओबीसी समाजाला आरक्षण देऊन सुद्धा जिथं 50%च्या आतच आरक्षण राहते तिथला विषयच येत नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने आज ह्यातनं मध्यम मार्ग असा काढलाय की जिथं काही प्रश्नच नाहीये, जिथं आरक्षण ओबीसी समाजाला देऊन सुद्धा ते 50%च्या आतच राहणार आहे, तिथं काही इश्यू येणार नाही. त्यामुळे तिथला कार्यक्रम तुम्ही निर्धारित, आम्ही जी वेळ आखून दिली किंवा डेडलाईन आखून दिली आहे त्याप्रमाणे तुम्ही तिथला कार्यक्रम घ्या. पण जिथं परिस्थिती अशी आहे की जिथं 50%पेक्षा जास्त आरक्षण जाते, बरोबर, तिथला तुम्ही आता कार्यक्रम डिक्लेअर करू नका, कारण तुम्ही तो कार्यक्रम डिक्लेअर केला तर परत गोंधळ निर्माण होणार आहे. आणि जिथं ऑलरेडी कार्यक्रम डिक्लेअर झालाय म्हणजे नगर परिषदा आणि नगरपंचायती, तर तिथल्या विषयासंदर्भात मात्र त्याचा जो काय आउटकम असेल किंवा त्याचा निकाल आहे तो आम्ही आमच्या पुढे ज्या याचिका सुनावणीसाठी आलेल्या आहेत त्या याचिकांवरती आम्ही जो निर्णय देऊ त्याच्याशी तो जोडला जाईल.
आता तो कसा जोडला जाईल वगैरे हे आपल्याला जेव्हा तो फायनल निकाल येईल तेव्हाच कळेल. तो निकाल काय लगेच येईल असं नाही, तो जानेवारीमध्ये पण येईल असं काही नाही, कारण जानेवारीमध्ये 21 जानेवारीला 3 जज बेंचवर सुनावणी होणार आहे. मग त्यामध्ये रिप्रेझेंटेशन होईल की त्यातले जे पक्षकार आहेत ती त्यांची त्यांची बाजू मांडतील आणि मग ती सुनावणी पुढे काही 1-2 महिने चालेल आणि मग तो निकाल येईल. म्हणजे माहित नाही तो कधी येईल. सर्वोच्च न्यायालय ती वेगाने पण तो सुनावणी घेईल आणि लवकर पण देऊ शकतं, पण तो आपल्याला बघावा लागेल तो निकाल कितपत कधी किती लवकर येतोय. वैभव.